संपूर्ण महाराष्ट्रात एकंदर 20,000च्या आसपास बार आहेत. वेटर, कुक इत्यादी कर्मचारी असे 7 लक्ष तसेच किराणा, भाजीपाला, मटण, डेअरी प्रोडक्ट व इतर सप्लाय करणारे आणखी 6 लक्ष कुटुंब या व्यवसायावर आपले पोट भरत आहे. हजारो कोटी रुपयांचा महसूल बार चालक सरकारला देतात. काही वर्षापासून या व्यवसायाला सरकारच्या धोरणामुळे भयंकर मोठा फटका बसत आला आहे. यावर्षी अमरावतीमध्ये 24 तर इतर सर्व ठिकाणी मिळून 1100 बार बंद झाले. तर बार चालकांवरच लादलेला 10% व्हॅट, यावर्षी केलेली 15% फी वाढ आणि त्यावर कहर म्हणून आता 50% मुद्द्यावरही वाढवलेले जुलमी कर यामुळे व्यावसायिकांचे कंबरडे पूर्णपणे तुटणार आहे. या संदर्भात अजित पवार यांच्याबरोबर 3 बैठका अमरावती असोसिएशनने केल्या. त्यांना वस्तुस्थिती सांगितली, मात्र त्यांनी या मागण्यांकडे दुर्लक्ष केले. येणारे संकट लक्षात घेता अमरावती जिल्हा परमिट असोसिएशननी पुढाकार घेऊन संपूर्ण विदर्भाची बैठक 5 तारखेला अमरावती येथे घेतली. या बैठकीला चंद्रपूर, भंडारा, गोंदियापासून बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, अकोला, नागपूर येथील संपूर्ण पदाधिकारी असे 360 सदस्य आले होते. या बैठकीत शासनाच्या या निर्णयाचा निषेध करण्यात आला. 14 जुलै रोजी पूर्ण विदर्भ बंद करण्याचे योजले गेले आहे. मुंबई, ठाणे, पुणे तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद मिळाला व तेथील सर्व परमिट रूम असोसिएशननी 14 तारखेला बंदामध्ये सक्रिय सहभागी होण्याचे ठरवले आहे. प्रत्येक जिल्ह्यातून वेगळ्या वेगळ्या पत्रपरिषदा घेण्यात येत असून याला चांगलीच प्रसिद्धी मिळत आहे. सरकारने आमचे म्हणणे ऐकून घ्यावे व हा अतिशय संकटात आलेला व्यवसाय सुधारावा यासाठी योग्य निर्णय घ्यावे अशी विनंती सर्व महाराष्ट्रातील असोसिएशनतर्फे पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारला करण्यात येणार आहे. यासाठी 14 तारखेला सर्व प्रतिष्ठाने पूर्णवेळ बंद ठेवून सकाळी सकाळी 11 वाजता इरविन ते कलेक्टर ऑफिस असा मोर्चा काढण्यात येईल. येथे कलेक्टर यांना निवेदन देऊन धरणे आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनात अमरावती जिल्ह्यातील सर्व बार व त्यांचे कर्मचारी उपस्थित राहील.
सरकारने आम्ही सगळे जे प्रेस घेतो आहे ते FL3 म्हणजे FL3 म्हणजे वाईन बार म्हणजे परमिट रूम, त्याच्या 20,000 बार पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामध्ये कुकपासून, वेटरपासून इतर कर्मचारी आणि त्यांना आणि हॉटेलला सप्लाय करणारे किराणा, भाजीपाला, मटण, अन्य असे जवळपास 6 म्हणजे टोटल 12 ते 13 लाख कुटुंब या व्यवसायावर अवलंबून आहे. आम्ही 25,000 कोटी रुपयाचा महसूल या सरकारला देतो. पण सरकारने काय केलं आहे की FL3 म्हणजे परमिट रूम बंद करायच्या मागे सरकार गेल्या 5 वर्षापासून दिसतंय. वॅट 5%चा 10% केला फक्त FL3वाल्यांवर, बाकी लोकांवर बाकी लोकांवर नाही. आणि त्याच्यामुळे काय झालं की जी बाजारात 200 रुपयाला वाईन शॉपमध्ये त्याला मिळते, ती आम्हाला 220 रुपयाला मिळते. त्याच्यानंतर आता सरकारने 15% फी वाढवली. म्हणजे जी आधीच आम्ही डबघाईला आलेलो, त्याच्यात त्यांनी 15%, म्हणजे आमच्या अमरावती शहराची फी 7 लाख रुपयाच्या जवळपास झाली. मला सांगा, 7 लाख रुपये फी झाली, 10% व्हॅट झालं आणि आता सर्वात मोठं संकट आणलं की 50% ड्युटी वाढवली. म्हणजे जी 200 रुपयाला नीप मिळत होती ती आता 300 झाली. 400वाली नीप 600 रुपये झाली. त्याच्यावर 600 रुपये, 60 रुपये व्हॅट आणि मग त्याच्यानंतर आमचं मार्जिन. म्हणजे तो कस्टमर मेल्यात जमा झाला किंवा मग तो काय करेल, वरची दारू खाली खाली पिईल, खालचा दराची दारू अजून खालच्या दरावर येईल आणि मग नंतर तेही परवडलं नाही तर देशीवर येईल आणि देशी पण भाव वाढवल्यामुळे आता देशीवर हातभट्टीवर येईल आणि हातभट्टीचा धंदा जबरदस्त वाढेल, इल्लिगल दारू वाढेल, परराज्यातून येणारी दारूची स्मगलिंग वाढेल आणि लोक मरतील डुप्लिकेट दारूमुळे, हे आमचं प्रिडिक्शन आहे. तेव्हा सरकारने काहीतरी विचार करावा, 12 लाख लोकांचा विचार करावा, एवढं रेव्हेन्यू देणाऱ्या व्यवसायाचा विचार करावा. कुठलाच विचार न करता व्हॅट. त्यामुळे आम्ही 14 तारखेला पूर्ण महाराष्ट्र, विदर्भापासून सुरुवात झाली. विदर्भामध्ये 380च्या जवळपास आमचे पदाधिकारी आणि बार चालक आले होते आणि आता आमची आपल्या माध्यमातून एवढी पब्लिसिटी मिळाल्यामुळे मुंबई, ठाणे, आहार संघटना, फेडरेशन ऑफ हॉटेल, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा हे सर्वांनी मीटिंग घेतल्या आहेत आणि 14 तारखेला आमचा कडकडीत पूर्ण दिवस, रात्रभर, म्हणजे आम्हाला जोपर्यंत अलाउड आहे तोपर्यंत त्या टायमिंगपर्यंत पूर्णपणे कडकडीत बंद राहणार आहे. आणि ही मागणी आम्ही कलेक्टरला निवेदन देऊ. आम्ही मोर्चा काढणार आहोत. मोर्चा काढून तिथे धरण्यात येणाऱ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊ आणि आमचं त्या दिवशी पोलीस खात्याला आमचं निवेदन आहे, आम्ही देणार आहोत की त्या दिवशी धाबे, आमचा हॉटेल बंद पडल्यावर त्या धाब्यावर गर्दी होणार, ती गर्दी त्यांनी कंट्रोल करावी, नाहीतर आम्ही पत्रकार बंधूंना घेऊन जाऊन तिथे शूटिंग करू आणि तिथे मग जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील असं मी सांगतो.